Good morning, T N C My Way तुमचं स्वागत आहे. मी आहे अल्पना आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे दापोलीमधलं keshavraj मंदिर. त्यापूर्वी ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब बटन दाबा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया. तर मग मंडळी, आसूड गावातून ही वाट देवळाकडे जाते. हा एक प्रॉपर हाईक म्हणू शकतो आपण, पंचवीस ते तीस मिनिटांचा. आम्हाला या गोष्टीचा अंदाज नव्हता आणि आम्ही ऐन दुपारी जेवणाच्या वेळेला ही सुरुवात केली होती. मुलांना खूप भूक लागली होती. इथली लोक म्हणतायत की अजून पंधरा वीस मिनिटं आहे पुढे आणि आता पावणे दोन झालेले आहेत. मौर्य तर आत्ताच झोपाली झोपाली करतोय.
सांगितलं ना की आता हे होतंय. चल चल बा, चल.
चला लवकर चला. आम्ही ॲक्च्युली जरा कॅज्युअली घेतलं केशवराज मंदिरला, पण मला वाटतं थोडं आरामातच इथे जेवून यायला पाहिजे होतं, कारण आता पावणे दोन झाले आहेत आणि आमचं ठीक आहे, पण शौर्य मौर्य जरा गिवअप. पण हा पूर्ण एक हाईक आहे, खूप सुंदर रस्ता आहे.
हा पायऱ्या सत्तर पायऱ्या सत्तर.
हे बघ शाहू, जम्प जम्प, ये जम्प, व्हेरी गुड. अब ह्या पायऱ्या चढायच्या आहेत आता. शौर्य मौर्यला वाटेत बिस्किटं खायला देऊन आम्ही आमचं हायकिंग चालू ठेवलं. हे बघ, इथून एक ओढा वाहतोय.
तर आता आता पायऱ्या काउंट करायच्या ना शौर्य मौर्य.
आता मौर्य ऍक्टिव्ह झालाय हा, पोटात दोन बिस्किटं गेल्यावर. मस्तपैकी ओढा आहे खाली.
आपण काउंट करूया शौर्य, मला करूया. ये मग हात धरतो म्हणा.
इथे जरा निवांत आरामातच यायला पाहिजे होतं जेवून, किंवा थोडं संध्याकाळी.
शौर्य ये. काउंटिंग
मौर्य किती पायऱ्या झाल्या?
फिफ्टी नाईन झाले, पाचच मिनिट झाले ना तिथून निघून आपण.
मौर्य मौर्य किती पायऱ्या आल्या? अच्छा चला.
का येते मला कळत येते.
काय होतंय?
काय
शौर्यला खाज येते, मगासपासून मच्छर शौर्यालाच चावतायत. चला
अजून तरी पोचले नाही. कळत कळत
थोड्या वेळाने खाजाव शौर्य.
मम्मा का
इथे आम्ही एवढं चढून आल्यानंतर रिक्षा दिसली आहे.
बस इथे
रिक्षा येते माहितीच नव्हतं.
रिटर्नला विचारतो जरा. बसायचं दोन मिनिटं.
अजून बरेच माहिती येतात हळूहळू. मग जायला लागेल तिथं.
फिफ्टीन मिनिट झाल्यात आम्ही चढतोय आणि ह्या स्टेजला आल्यावरती कळलं की इथपर्यंत रिक्षा येते. जिथे आम्ही कार पार्क केली आहे तिथून.
पाणी.
पाणी दे.
मम्मा सगळं Hiking hiking करताना पाणी नसतं प्यायचं.
Come again. Very good. लक्षात आहे तुझ्या. तोंड बंद ठेवायचं असतं हायकिंग करताना, बोलायचं पण नसतं, हे पण सांगितलेलं मी.
आणि तो काउंट करताला
अजून दमायला होतं मग.
माझ्याच नावात बोलतो. Fifty five
लिंबू सरबत म्हणजे पाणी किंवा कोक. लिंबू दोन, मग कैरीचं दोन लिंबू तर करा.
शाहू one hundred and ninety seven पायऱ्या झाल्या. किती झाल्या?
One one hundred
Hundred one hundred ninety seven.
किती झाल्या?
one.
हो, वन नाईन्टी सेवन म्हणजे ऑलमोस्ट टू हंड्रेड पायऱ्या आहेत. सो मंडळी, भर उन्हामध्ये शौर्य आणि मौर्यने आमची चांगली साथ दिली, ते सुद्धा भुके पेट बिस्किट खाऊन. आम्हाला I think पंचवीस मिनिटं लागली असतील हा हाईक कंप्लीट करायला. आणि पूर्ण हाईकमध्ये दोघेही मस्तपैकी चाललेत न दमता. इतकं दमून वरती चढून आल्यानंतर ज्याची आपल्याला अपेक्षा असते ते सगळं या देवळात होतं. थंडगार हवा आणि नॅचरल स्प्रिंग वॉटर. हो, ट्वेंटी फोर बाय सेवन या गोमुखातून नॅचरल स्प्रिंग वॉटर वाहत असतं. आम्ही या पाण्यात आमचे हातपाय धुतले आणि हे पाणी मी टेस्ट पण केलं.
थंड. हा सर.
मंडळी, मंदिरात प्रवेश केल्यानंतर मनाला खूप शांती अनुभवायला मिळत होती. keshavraj मंदिर हे विष्णूचे मंदिर आहे आणि pandavkalin आहे. गोष्ट अशी आहे की पांडवांनी हे मंदिर एका रात्रीत बांधल्याचं म्हटलं जातं. आणि जनरली विष्णू आणि विष्णू पत्नी लक्ष्मीची मंदिरे गावाच्या मुख्य वस्तीत मध्यवर्तीवर असतात, पण हे मंदिर एक अपवाद आहे. हे गावाच्या बाहेर एका बाजूला मंदिर आढळतं.
I think एक चाळीसला आम्ही सुरू केलेला, दोन दोन वीस.
एक चाळीस किंवा दोन वाजता पोचलो.
आणि हा ॲज युजल मौर्य पडलेला आहे.
काय नाही, चालतं चालतं, काय नाही काय नाही
काय नाही, एवढं काय नाही रडण्यासारखं.
काय नाही रडणार काय नाही. चल चल चल.
मग काय. इथेही पडून मौर्यने ह्या पावन धरतीची एक खूण आपल्या गुडघ्यावर घेतली. सो मंडळी, आम्ही दोन वीसला वगैरे परत उतरायला सुरुवात केली आणि ह्या आसूड गावातच आंबोळ्या आणि घावण वगैरे खाऊन आपलं पोट भरलं. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक बटन नक्की दाबा आणि एक कमेंट लिहायला विसरू नका. चॅनलला सबस्क्राईब करा आणि भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. Bye bye.